So hi, hello guys, welcome to my YouTube channel. कसा गेला मग तुमचा आज दिवस? माझा छान होता, ठीक होता, चांगला होता. विथ अँझायटी जगते मी, तर जगायला तर शिकायला लागेल. जगायचं तर आहेच कसं ना कसं तरी. तुम्हाला माहिती आहे आपण म्हणजे तुमचं नाही माहिती, पण मी जेव्हा लहान होती ना तेव्हा मी विचार करायची की मी लहान असणार, मग मी मोठी होणार, मग माझं लग्न होणार, मग मला पोरं होणार आणि मग मी म्हातारी होणार आणि मरणार. हेच मी विचार करायची, हेच माझ्या डोक्यात असायचं सारखं सारखं. तर आत्ता म्हणजे जेव्हा अँझायटी व्हायच्या अगोदर पण माझ्या म्हणजे काय आपलं जीवन असतं ना ह्युमन बिंगचं, आपण म्हणजे ह्युमन बिंगचं आपलं म्हणजे कसं जीवन आहे मी असं विचार करते. आपण लहान असतो, मग मोठे होतो, मग कॉलेजला जातो, मग स्कूलमध्ये जातो, मग कॉलेजला जातो, मग लग्न करतो, मग म्हणजे आपलं काय काय ना काय करिअर पण करतो त्याच्यामध्ये, मग लग्न करतो, मग पोरं होतात आपल्याला, मग आपण म्हातारे होतो, मग मरून जातो. ते पोरं पण सांभाळतील नाही सांभाळतील ते आपल्याला नाही माहिती. मग तेच ना, कसं जीवन आहे ना, म्हणजे आपण मरणार आहोत हे विचार करूनच मला कसं तरी वाटायचं. मला आता नाही वाटत. आता आता तर असं वाटतं जेव्हा येईल तेव्हा येईल मरण. सारखं मरायचंच बोलत असते मी. तर मग असं आहे, म्हणजे मी असं विचार करायची, असं काय माहिती असे विचार यायचे मला. तर मग सॅड वाटायचं, पण आता काय नाही वाटत. तर जेव्हा येईल तेव्हा येईल, बघून घेऊ. माझी एक फ्रेंड, मी सांगितलं ना, जया करून होती माझी फ्रेंड फेसबुकवरती, तिला हार्ट अटॅक आलेला. तर ते माझ्या डोक्यात कुठेतरी बसलेलं. आणि तुम्हाला माहिती आहे, मला माहिती नाही म्हणजे कोणाबरोबर होतं की नाही, पण मला ना मी अचानक आपल्याला काय त्याला बोलतात डेजा वू असं काहीतरी आहे ना, डेजा वू असं काहीतरी आहे, माहीत नाही डेजा वू असं काय असतं. पण मी कधी जयाशी बोलली नव्हती. म्हणजे बोलायची, म्हणजे स्कूलमध्ये बोलायची, पण मी आता मोठी झाली तेव्हा बोलली नव्हती तिच्याशी. तर मला ना ती स्वप्नात आलेली माझ्या, आणि स्वप्नात आलेली आणि स्वप्नामध्ये असं आलेलं, कोणतरी एक माणूस होता, यमराज होता, काहीतरी होतं माहीत नाही, यमराज नव्हतं, कोणतरी एक माणूस होतं. तर ते माणूस होता आणि यमराज बोलते मी, एक माणूस होता आणि राक्षस टाईप कोणतरी होता तो माणूस. आणि मी आणि जया आम्ही दोघं जण फसलेलो एका स्कूलमध्ये होतो. म्हणजे कारण की मी स्कूलमध्ये का क्लासेसमध्ये शिकवायची, मी क्लासेसमध्ये शिकवायची, क्लास सोडलेला मी अँझायटीच्या अगोदर.
तर मी क्लासेसमध्ये शिकवायची. अचानक मला जयाचं स्वप्न आलं आणि तिचं स्वप्न आलं आणि माझ्या स्वप्नात आलं की जयाला त्या माणसाने ठेवलं त्या रूममध्ये आणि मला सोडून दिलं. असं स्वप्न आलं मला. असं स्वप्न आलं मला आणि तसं स्वप्न आलं आणि त्याच्यानंतर कळतं की म्हणजे मी अचानक फेसबुकवर गेली आणि माझी गीता करून एक फ्रेंड होती, तिला म्हणजे मी ते गीताने जयाचा फोटो टाकलेला, तर फोटो टाकलेला आणि लिहिलेलं RIP. मी बोलले, क्या हुआ इसको? तर ते बोलले की इसको ना हार्ट अटॅक आया. तर तेव्हापासून मला हार्ट अटॅकची जी एन्झायटी झाली आहे, हार्ट अटॅक तर कोणाला पण येऊ शकतो, असं काय नाही. मरायचं तर आपण कसं पण मरू शकतो, पडून पण मरतोय, कसं पण मरतोय. पण तेव्हापासून जी मला एन्झायटी होते, मी माझे किती सारे हार्टचे रिपोर्ट्स काढले, तुम्ही यकीन नाही करणार. 1760 वेळा मी हार्टचे रिपोर्ट्स काढलेत आणि लकी टू बी की ते नॉर्मल आहेत आणि हो आहेत आणि होते. आता माहीत नाही पुढचं, आत्ता नाही काढला मी काय, तर की चांगलंच असू द्या हार्ट. तर ते मला ना खूप वाईट वाटलेलं. असं कोण जातं ना जगातून, खूप वाईट वाटतं. पण काय आहे ना, कोण गेलं नाही तर कोण येणार कसं ना. तर असं काहीतरी गोळीवर तुम्हाला असं वाटत नाही की आपले जे जवळचे आहेत माणसं त्यांच्यासाठी काहीतरी गोळी किंवा काहीतरी असं बनावं? माहीत नाही आम्हाला, माझ्या आईबापांना, कोणाला पण, म्हणजे कोण पण जे जवळची व्यक्ती आहे ते असं वाटतं की नाही सोडून जायला पाहिजे. कोणीही असू दे, मग तो हजबंड असू दे किंवा आपले आईबाप, असं वाटतं आपल्याला सोडून नाही जायला पाहिजे कोणी. पण हा नेचरचा नियम आहे, आपल्याला सगळं सोडून जाणार, आपण त्यांना सोडून जाणार. पण असं वाटतं कुठे काहीतरी निघावं, काहीतरी पिल निघावी, काहीतरी निघावं की ज्याने माणूस जगायला पाहिजे. माणूस जगला तर म्हणजे त्याने पण म्हणजे असं जगायला पाहिजे, म्हणजे असं फिट पण राहायला पाहिजे. असं नाही की पूर्ण चादरमध्येच पडलाय आणि जगतोय जगतोय जगतोय, तसं नाही. चालून फिरून चांगलं खाऊन पिऊन सगळं जगायला पाहिजे. जसं आता आपण यंगपणी जगतो आहे, भले कंबर दुखते, भले काय दुखते, आपण जगतो तर आहे. पण तसंच थोडंफार जगणं असेल तरी चालेल, पण जगायला पाहिजे. असं आपल्याला म्हणजे माहीत नाही, मी खूप सेन्सिटिव्ह आहे असं मला वाटतं की कोण असं आपल्या जवळचं व्यक्ती कोण गेलं तर मला खूप कसं तरी वाटेल. माहीत नाही मला, I don't know, imagine नाही करू शकत मी.
जाते लाईफ तर पुढे जाते निघून. तर माझी आजी वारलेली, ती पण माझ्या डोक्यात यायची. माझा एक फ्रेंड वारलेला, तो तर अचानक गेला. माझा एक फ्रेंड होता, म्हणजे आज त्याच्याशी मी बोलले असेल आणि उद्या तो गेला. असं पण नाही की मला काय लिंक नाही भेटली, जसं काय ते बोलतो ना डेजा वू वगैरे, काहीच नाही. काहीच लिंक नाही भेटली की कसा गेला, काय गेलं, नथिंग. तर मग असं आहे लाईफमध्ये, आपल्या बरोबर कोण ना कोणतरी सुटून जाणार, आपण एकटे राहणार. तर एकटं राहायला पण आपल्याला शिकायला लागेल. आपण पण कधी ना कधी जाणार आहे, मग समोरचा व्यक्ती एकटा राहणार. मग कसं एकटं राहायचं ते पण आता शिकायला लागेल आपल्याला. सो खूपच सिरियस झाला ना हा व्हिडिओ. ठीक आहे, खूप कसं तरी वाटतंय. आताच मी क्लासवरून आली आणि आता मी जाते, नाश्ता आपला थोडंसं काहीतरी खाते. भेटूया आपण रात्री. मी झोपली नाही तर मी व्हिडिओ बनवेन आणि तो जॉबचा पार्ट 3 सांगायचा आहे, तर बघू बनवेल मी व्हिडिओ. आज मी हा ड्रेस घातलेला बघा आणि हे मी बांधलेलं, असं बांधून ठेवलेलं. पूर्ण केस नाही खुले सोडलेले. हे मला माहीत नाही, त्या लोकांनी कट केले माझे केस, तेव्हापासून ही अशी इकडची केसच नाही वाढत. ही जी केस आहेत ना ती वाढतच नाही. काय माहिती काय झालंय, मला काय कळतच नाही. ही केस वाढतात पण ही केस काय वाढतच नाही. So this is the thing. So भेटूया रात्री. Love love, bye.